मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर Thackeray बंधूंमध्ये एकजूट होण्याची शक्यता चर्चेत असतानाच या संभाव्य युतीवर वादाची पहिली ठिणगी पडताना दिसते. हिंदी सक्तीच्या विरोधात एकत्र आलेले उद्धव Thackeray आणि राज Thackeray हे दोघं जरी एका मंचावर दिसले तरी प्रत्यक्षात राजकारणात त्यांच्या पक्षांमध्ये सुरू झालेली महापौर पदाची रस्सीखेच हा मतभेदाचा स्पष्ट संकेत ठरते. उद्धव ठाकरेंच्या गटातील खासदार संजय राऊत यांनी ठामपणे म्हटलं की मुंबईचा महापौर हा शिवसेनेचाच होणार, तर मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी स्पष्ट केलं की महापौर मराठीचाच होणार, पण तो मनसेचाच असणार. या दोन्ही विधानांनी एका बाजूला युतीच्या चर्चांना जोर दिला असला तरी दुसऱ्या बाजूला या पक्षामधील सुप्त ताणतणाव समोर आणले. किशोरी पेडणेकर यांच्यासारख्या Thackeray गटाच्या नेत्या या युतीसाठी कार्यकर्त्यांना प्रेरणा देण्याचा प्रयत्न करत असल्या तरी आतून पक्षांतर्गत अस्वस्थता दिसून येते. दरम्यान एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीच्या माध्यमातून महापालिका निवडणुकीत सत्ता मिळवण्याचा निर्धार व्यक्त केला. शिंदे गटाच्या दसरा मेळाव्यातही याच गोष्टीचा पुनरुच्चार करत त्यांनी शिवसेनेचाच महापौर होईल असं ठाम सांगितलं आणि फडणवीसांनी भाजप मेळाव्यात महायुतीचा झेंडा मुंबईवर फडकवण्याची घोषणा केली. यामुळे एकीकडे Thackeray बंधू एकत्र येण्याचा प्रयत्न करत असताना दुसरीकडे त्यांच्या एकतेच्या शक्यतेलाच वळण देणाऱ्या आणि प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या राजकीय घडामोडी घडताना दिसतात. मनसे आणि Thackeray गट दोघंही एकमेकांवर विश्वास दाखवण्याऐवजी आधीच महापौर पदावर दावा करत असल्यानं ही राजकीय युती फायद्यासाठीची तात्कालिक गरज वाटतेय का असा संशय जनतेत निर्माण होतो. मुंबई महापालिकेवर कोणाचा झेंडा फडकणार यावरून सध्या जे राजकीय तापमान वाढलंय ते निवडणुकीपूर्वी अजून किती उकळेल ते सांगता येणार नाही. एकीकडे भाजप आणि शिंदे गट यांची महायुती तर दुसरीकडे उद्धव Thackeray आणि राज Thackeray यांच्या युतीच्या शक्यता. या सर्व घडामोडी एक गोष्ट स्पष्ट करतात की मुंबई महापालिका ही निव्वळ एक प्रशासकीय संस्था न राहता आता ती पक्षांची प्रतिष्ठा आणि सत्तेचा मुख्य केंद्रबिंदू बनली आहे. Thackeray बंधूंनी जर एकत्र खरंच येण्याचा निर्णय घेतला तर तो महाराष्ट्राच्या राजकारणात ऐतिहासिक ठरू शकतो, पण सध्याच्या परिस्थितीत दोन्ही पक्षांच्या महत्वाकांक्षा आणि राजकीय अहंकार आडवा येतोय का हा खरा प्रश्न आहे. या निवडणुकीत कोणाचा महापौर होणार याचं उत्तर कितीही दूर असलं तरी एक गोष्ट निश्चित आहे की मुंबईतली ही राजकीय चढाओढ येत्या काळात महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकीय चित्रावर मोठा परिणाम करणार हे नक्की.